श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं भावाती तंस्द्धुरं तंस्द्धुरं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ प्रपंचा गडबडीतच परमार्थ साधावा कोर्टातली शपथ ज्याप्रमाणे लोक खरी मानत नाहीत त्याप्रमाणे प्रपंचात काही लोक लबाडीने वागतात आणि त्याला हा व्यवहार आहे असे म्हणतात हा काही नेटका प्रपंच नाही प्रपंचात जर समाधान झाले नाही तर तो नेटका नाही झाला प्रपंचाची दिशा ज्याची चुकली त्याने नाही परमार्थ साधला ज्याला प्रपंच करता येत नाही त्याला भुवापणाही नाही करता येणार कर्ज फार झाले म्हणून प्रपंच सोडला यात कोणता स्वार्थ त्याग आहे प्रपंचा त्याग केला म्हणजे काय केले तर जंगलात जाऊन जंग बसला थोडी थंडी वाजू लागली तेव्हा काटक्या गोळा करून शेकोटी केली जागा साफ केली तुळशी लावल्या झोपडी बांधली पण भिक्षेला जाताना झोपडीची काळजी केली तर मग घरादारानेच काय केले होते प्रपंचाचे बंधून सुटावे लागते जबरदस्तीने सोडून कुठे सोडता येते हा प्रपंच हा संसार जर भगवंतानेच उत्पन्न केला आहे तर तो कोणाला तरी सुटेल का जो आसक्तीच्या आश्रयाखाली राहतो त्याला संसार आहे असे समजावे तुकोबांना आणि ज्ञानेश्वर महाराजांना सुद्धा संसार प्रपंच होता पण त्यामध्ये त्यांची आसक्ती नव्हती म्हणून त्यांना तो बांधला नाही पेन्शन घेतल्यावर परमार्थ करू हे म्हणणे बरोबर नाही या गडबडीतच म्हणजे प्रपंचाच्या झटापटीतच परमार्थ साधावा सावधानता कशाची ठेवायची तर मी जन्मात आलो तेव्हा जे कबूल केले ते करण्याची सावधगिरी ठेवायची प्रपंच करताना लक्ष भगवंताकडे ठेवा विषयात गुंग झालो भगवंताचा विसर पडू लागला की संधी साधावी आणि त्यावेळी भगवंताचे स्मरण ठेवावे आपण विषयाला जसे शरण गेलो तसे भगवंताला शरण जावे चित्त शुद्ध करून विचार करावा आणि मी विषयाला किती शरण गेलो हे पाहावे विषयापासून वेगळे व्हावे म्हणजे हे पाहता येते व्यसनी माणसाने व्यसनापूर्वी मी कसा वागत होतो याचा विचार करावा मारुतीरायाच्या दर्शनाला पूर्वी मी जात होतो आता विषयात त्याची आठवणही येत नाही याला काय करावे नोकरीत नाही का तुम्ही वरिष्ठाला शरण जाल मग जे पोटा करता करता ते भगवंता करता का नाही करीत भगवंताला शरण जाणे सर्वात सोपे आहे त्याला निराळ्या कोणत्याही वस्तूची जरुरी लागत नाही माझ्या मनात येईल तेव्हा भगवंताला शरण जाता येईल भगवंताला शरण जाणे म्हणजे मी त्याचा झालो असे म्हणणेच होय मी रामाचा झालो जे जे होते ते राम इच्छेने होते असे जो म्हणतो त्याला निराळी सावधगिरी ठेवावी लागत नाही आजचे बोधवचन प्रपंचाला माझी गरज आहे आणि मला भगवंताची गरज आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ